बाहेर गेली कुस्ती आत घेण्याचा.
दुसरे पंच नियुक्ती करत असताना पहिले पंच आराम करा म्हणून सांगा काहीतरी.
सुंदर चार कुस्ती आता मैदानात बर का.
पहिले पंच
आणि वेळोवेळी पंच दिल्या जातील आणि वेळोवेळी अगोदरच्या पंचांनी जरा आराम करायचा. अंकुश भडंग पैलवान त्या कुस्तीचा निकाल देऊन बराच वेळ झाला कुस्ती चालू आहे बरोबरीत आणि आपण आता जरा स्थानापन्न व्हावा. पंचाचा निर्णय अंतिम निर्णय असतो. अंकुश पैलवान भडंग आता आपण स्थानापन्न व्हा. त्या अहो पंचाचा निर्णय अंतिम, दोघांनाही धरून उठवा की जरा. अहो आज मी कुस्ती जर करायला गेले तर तुम्ही सांगलीच्या तोंडात मारणार, दोघांना धरून खांद्यावरती घेऊन घरी जाणार तुम्ही. एवढी बलदंड तब्येत तुमची आहे. बिट्टू वस्ताद कुस्ती आत घ्या. अशी कडला आली की जात घ्यायची जरा. अचानक पंचाने अचानक वस्ताद चालत नाही. ओ योगासन पट्टू गणेश सानप आकड्यावरती योगा करण्यासाठी आलेला आहे.
योगा म्हणजे योगाचा योगा बघा जरा. मांडी घालून हातावरती बसला, मांडीवरती नाही बर का. योगा बघा जरा. डोळ्याच्या पारणं फिटणाऱ्या योगा. गळ्यामध्ये टांग टाकल्या आणि दोन्ही हातावरती उभा राहिला. कुस्तीचा निकाल शबास आणि झोळी डाव. हर्षित व्यायामशाळेचा पट्टा विजय झाला.